नमस्कार मंडळी, जय शिवराय. आजचा आपला विषय आहे tamhini ghat खरंच सेफ आहे का? पुण्यावरून कोकणात जाण्यासाठी बरेच जण tamhini ghat वापरतात, तर हा ghat खरंच सेफ आहे का सध्याच्या condition मध्ये? पुण्यातून कोकणात जायचं म्हटलं तर मुख्यतः तीन मार्ग आहेत. पहिला आहे vai वरून पाचगणी मार्गे mahableshwarमधून आपण सरळ poladpurमध्ये उतरू शकतो. दुसरा आहे bhorमधून varandh ghat मार्गे आपण mahadमध्ये उतरू शकतो. आणि तिसरा आहे आपण पिरंगुटमधून मुळशी मार्गे tamhini ghat उतरून आपण सरळ mangaonमध्ये उतरतो. बरेच लोक विचारत असतात कोकणामध्ये जायला चांगला रूट कोणता आहे, चांगला मार्ग कोणता आहे. तर बऱ्याच लोकांना ताम्हिणीचा ghat सजेस्ट केला जातो, tamhini मार्गे जायला सजेशन दिलं जातं, कारण सध्या varandh घाटाचं काम चालू आहे, त्यामुळे बरंचसं स्लो डाऊन होतं. mahableshwar मार्गे तसा सेम रूट पडतो, सेम किलोमीटर पडतं, पण त्या साईडला थोडा mahableshwar सिटीमध्ये ट्रॅफिकचे वगैरे पण इश्यू होतात, कारण तो टुरिस्ट स्पॉट आहे. त्यामुळे बरेच लोक मुळशी मार्गे सजेशन देतात आणि प्रेफर करतात. आणि ज्यांना mangaon साईडला जायचं आहे, mahad साईडला जायचं आहे, त्यांना अजून ते बरं पडतं अलिबागला वगैरे जायला, मुळशी मार्गे ते अजून जवळ पडतं. आता तुम्ही ह्या मार्गाने जर प्रवास केला असेल तर अनुभव घेतला असेल. मी माझा अनुभव शेअर करतो. मी 2-3 महिन्यातून या मार्गे कोकणामध्ये जात असतो. गेल्या महिन्याभरात तर माझ्या 3 चक्रा ह्या घाटमार्गे कोकणाला झालेल्या आहेत. मी bhor मार्गे जात येत असतो, परंतु सध्या काम चालू असल्यामुळे मी मुळशी मार्गे tamhini ghat प्रेफर करतो. परंतु सध्याचा जो अनुभव आहे तो बराचसा म्हणजे तेवढा चांगला नाही आहे, जो मला आज शेअर करायचा आहे. ते याच्यामध्ये 2 भाग आहेत. एक पुण्यावरून तुम्ही कोकणाकडे जाताना आणि कोकणाकडून पुण्याकडे येताना. आता पुण्यावरून कोकणाकडे जाताना काही प्रॉब्लेम नाही वाटत, खूप ड्रायव्हिंग फील छान येतं, एकदम मस्त वाटतं, काही रिस्क नाही, काही नाही, काही नाही, मस्त माणूस एकदम छान ड्रायव्हिंग करत mangaonला पोहोचतो. प्रश्न येतो, तुम्ही mangaonवरून जेव्हा येता tamhini ghat चढून येताना, तर tamhini ghat चढून येताना प्रॉब्लेम असा येतोय की एकतर लाँग विकेंड असेल, सॅटर्डे संडेच्या अगोदर जर तुम्ही फ्रायडेला वगैरे येत असाल, सॅटर्डेला येत असाल, तर पुण्यावरून एवढ्या भयंकर कार्स आणि व्हेकल्स येत असतात समोरून की कंटिन्यू त्यांचा फ्लो हा चालूच असतो. दुसरी गोष्ट, पुण्याकडून जेवढ्या पण गाड्या येतात त्या सगळ्या स्पीडमध्ये असतात. त्यातले बरेचसे ड्रायव्हर जे असतात हे लेन फॉलो करत नाहीत. त्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, एक ट्रक असतो किंवा बस असते, त्याच्या मागे 8-10 गाड्यांची लाईन लागलेली असते, किंवा एखादा कारवाला असा असतो जो थोडासा न्यू ड्रायव्हर असतो, त्याच्या मागे 8-10 कार्सची किंवा व्हेकल्सची लाईन लागलेली असते. आणि त्यामध्ये काय होतं आहे, त्या 8-10 जणांमधले 1-2 जण पेशन्स दाखवत नाहीत आणि ते लोक काय करतायत, टर्नला किंवा ब्लाइंड स्पॉटला ओव्हरटेकिंगचा प्रयत्न करतायत. आता इथे काय होतं आहे, तुम्ही पोर्टच्या पुढे जेव्हा येता तो पुन्हा जो मुळशीमधला रस्ता आहे हा ताम्हिणीपर्यंत पूर्ण 2 लेन आहे, तिथे तुम्ही 3 गाड्या क्रॉस नाही होऊ शकत. तर इथे काय प्रॉब्लेम येतोय की लोक ओव्हरटेकिंगच्या नादामध्ये समोरून गाडी येते हे आपल्याला येते की नाही हे आपल्याला दिसत नाहीये, तरी पण ब्लाइंड स्पॉटला टर्नला हे लोक त्या ट्रकला किंवा समोरच्या गाडीला ओव्हरटेकिंगचा प्रयत्न करतात. मग त्याच्यामध्ये काय होतं, जी तिकडून कार येत आहे समोरून किंवा जी कुठली गाडी समोरून येत आहे त्याला त्याला प्रॉब्लेम क्रिएट होतोय. त्यांचा ऑन ॲव्हरेज स्पीड हा येतोय. आत्ता road एवढा condition चांगली झाली की 60-70च्या खाली तर गाडी नसतेच कुठली, मी मिनिमम लेवलला सांगतो. ह्याच्यापेक्षाही त्या ghat एरियामध्ये हायर स्पीडला ड्राईव्ह करणारे महाअनुभव आहेत जे 80-90लाही कसंही गाडी चालवतात आणि टर्निंगला अजून त्यांचा जो रेडियस आहे तो जास्त लागला जातो. तर याच्यामध्ये तुम्ही बरेचसे व्हिडिओ आत्ताचे लेटेस्ट बघितले असतील जे tamhini रोडला झालेले इन्सिडेंट आहेत. अक्षरशः बाईकवाले जे आहेत रायडर्स, हे बाईक रायडर्स लोक पण टर्नला हायर स्पीडला गाडी चालवतात आणि त्यांचा जो रोडचा रेडियस आहे तो सोडून त्या पांढऱ्या पट्टीच्या बाहेर जाऊन शेजारच्याला जाऊन ठोकतात ते. याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होते, बिचारा जो समोरून येतो ह्याचं काहीही चूक नसताना, काही प्रॉब्लेम नसताना त्याचं नुकसान तर होतंयच, पण ह्यात तुम्ही जे रिस्क घेऊन ओव्हरटेक करताय किंवा ज्यांना ड्रायव्हिंगचा अनुभव कमी अशा लोकांची अशी ड्रायव्हिंग करतायत ह्यांनी थोडं पेशन्स दाखवा. कारण प्रॉब्लेम असा होतोय, कालचा हा व्हिडिओ बनवण्याचा रिझन असं एकच आहे, accident झाला आहे tamhini घाटामध्ये ज्याचा हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं ना तर हा स्विफ्टवाला पुण्याकडून चाललेला आहे टुवर्ड्स kokan आणि ही जी बस आहे ही khed, ratnagiri खेडवरून आलेली आहे पुण्याकडे. तर ही बस तिच्या तिच्या लेनमध्ये आहे आणि हा स्विफ्टवाला फास्ट स्पीडला टर्नला ओव्हर स्पीड झाल्यामुळे त्याला गाडी कंट्रोल नाही झालेली आणि हा जाऊन धडकलेला आहे बसला. हालाकी बस तिच्या तिच्या लेनमध्ये बरोबर आहे आणि त्या बसचा पूर्ण भाग ह्याच्या पुढच्या भागामध्ये अक्षरशः आतमध्ये गेल्यामुळे ड्रायव्हर आणि अजून एक जण हे दोघं जण मृत्युमुखी पडलेत. आता विचार करा, ही अशी condition नको यावी, ही अशी सिच्युएशन नको यावी. त्यासाठी आपल्याला पेशन्स दाखवणं गरजेचं आहे की उगाचच ओव्हर स्पीड ड्रायव्हिंग करायचं, टर्नला लक्ष नाही द्यायचं, ब्लाइंड स्पॉटला ओव्हरटेकिंग करायचं, ह्या गोष्टी नक्की टाळा. तुम्ही जर ह्या tamhini घाटाचा अनुभव घेतला असेल, तुम्हालाही असा सेम अनुभव आला असेल, सेम फिलिंग आल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर व्हा. आणि हो, हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून अवेअरनेस वाढेल आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचण्याला मदत होईल. तो एवढंच सांगेन, स्लो ड्रायव्हिंग केल्यामुळे, सावध राहून ड्रायव्हिंग केल्यामुळे जास्तीत जास्त 15-20 मिनिटाचा उशीर होईल, याच्यापेक्षा जास्त उशीर होणार नाही. तुम्ही कोकणातून पुण्यात 4 तासाच्या ऐवजी 4.25 तासामध्ये पोहोचाल, यापेक्षा जास्त काही फरक पडणार नाही. परंतु रिस्क घेऊन ड्रायव्हिंग न केलीत तर ते 15 मिनिटं तुम्हाला अख्खं आयुष्य जगण्यासाठी महत्त्वाचे ठरतील. धन्यवाद.